स्माइल से शुरुआत है.
बोला 111, 15, 21, 21, 25, 35, 40, 51, 51, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 66, 70, 70 रुपये, 171. बोला 171, 171. बाळूनी काही सगळं दिलं बरोबर नाही?
मला 101 रुपया.
मला 101, 121, 22, 25, 30, 31, 32, 35, 40, 41, 51. एम मार्क. 5, 25, 51, 52, 55, 60, 61, 62, 70, 75, 80, 81, 82, 85, 86, 90, 91 रुपये, 92 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 201, 201, 201, 201.
81, किती? 92ला 5. 200ला 5. 200ला 5.
शिवानी साई कृषी माधवा 201.
15-22 व्हरायटी, 201 रुपये 10 किलो.
किती आहे?
मालक आहे 140 रुपये.
221 रुपये.
मला 200, 221, 22, 26, 30, 31, 32, 35, 235, 236, 240,
25,
12 भावाचे, 8 भावाचे.
251, 251.
251 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी फ्लावर.
40, 52, 55, 60, 61, 62, 62, 162, एम मार्क 162.
51,
आणि 171.
मला 171, 201, 210 रुपये, 11, 12, 212, 212, 213, 213.
12,
चला, 213 रुपये.
15 रुपये चल.
215, 220 रुपये लगर. 111, 112, 13, 14, 34.
मंदीची गिऱ्हाईक तू घेतली का सगळी?
या ना, बोला ना, वार द्या ना.
135 रुपये.
135, 40, 51, 52.
51.
किती आहे रे? 161, 62, 65, 170 रुपये साईल नगर.
62.
बोला भाई, कितना है? 15 है क्या?
आणि 115 चल.
चला, 115, 120, 25, 51, 60 रुपये, 61, 62, 70, 80, 90, 191, 191, 92, 95, 200, 201, 201.
60 रुपये.
ए, कोणी पाच? हा?
51 रुपये मध्ये.
मला 51, 100, 1, 10, 11, 12, 21, 22, 25, 30, 31, 32, 35, 36, 930, 136, 930.
11.
चला, 201 रुपया, 201, 205, 210, 11, 15, 20, 21, 22, 25, 225, 225, 225, 225, 225, 225.
12.
पाच नाही आला, पाच आला, पाच ठरला. 1500, 200 रुपये, 200. हे आहे आहे, बघून घ्या काय ते चिट्टा काय आहे ते काय. चला, 210, 220, 220, 220 रुपये का 15 शिवा 15 साहेब.
हो हो, येतो ना, माल खरेदी करतो.
चला, 200 रुपये, 200, 200. अरे तोंडा आता काय होईल कापलं ना. चला, 200, 205, 210, 220, 220, 220, 220. संदीप कुठे गेला? 220, 220, 220. कुठे गेला रे? चल ना, असं मान नको का आता तुला? 220 मान रे. एम मार्कर. चला.
151.
मला 151, 180, 200, 210 रुपये, 220, 220, 220, 221, 222, 225, 225, 225. एम मार्कर.
मुंबईला.
आणि 80 रुपये. चल, किती आहेत?
बोला 80 रुपये.
आणि याला 2-4 दिवस
111, 151, 52, 55, 61, 65, 66, 170, 180, 81, 182, 185.
मग कोणाला पाठवलं? गणेश मांडा काम आहे.
चिट्टा आता असा आहे वकील. 185,
किरण आपला असंच आहे का?
186, 87, 190, 91, 92, 92.
किरण आपला असंच आहे ना?
अरे ना 92, 192,
आपला असंच आहे ना?
आता तुम्ही उगाच काही बोलू नका. हे असं आहे का?
192. हे याला पाच का दे. बोला 100. किती आहे या? बोला 151. बोला 151, 151, 152, 152, 152, 152, 152 मध्ये. चला 251 जरा घेऊन दाखवा जरा, हवा होते जरा माऊलीच्या गावात.
180 मान भाऊ, चल.
माऊल्याने फुकट खाल्लं त्याने 140 आज.
180 मान. 180.
चला 211, 12, 21, 25, 30, 31, 231, 35, 40, 41, 241.
12, 25, 31. हा माणसाला 10 करा आपल्याला. 36 कर बाबा. अरे 41 मान. सगळं करेन की.
किती आहे रे?
10 कर आपल्याला.
हे पिटीला करता 500 रुपये खपली, 500 गप्ती नाही, 500 खपली उद्या.
खपली तर खपत नाही तर मग आहे.
उद्या गुरुवार पण आहे तिच्यात.
गावात तर.
आणि 51 रुपये.
अरे कल बिकेगा 300-400.
मला 51 रुपये, 100 रुपये, 110, 120, 30, 40, 50, 150.
फिर तो तू नहीं, कल सुबह नहीं वावर में दिखेगा फिर. 300 400.
इसके लिए मैं वावर में नहीं जाता.
बोला 150, 150. MR करायला. अरे.
कोबी 80 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो. कोबी 85 रुपये 10 किलो. कोबी 85 रुपये 10 किलो.